बघा, सोलापुरात मतदार यंत्रात बिघाड झालाय. जागृती मतदान केंद्रावरील यंत्र बिघडलंय. यंत्राच्या दुरुस्तीचं काम सुरू आहे. मतदान केंद्राबाहेर मतदार रखडलेत. आपण अधिक माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी संजय पवार आपल्यासोबत आहेत. संजय, सोलापुरात मतदार यंत्रात बिघाड झालाय. एकाच ठिकाणी असा प्रकार आहे की आणखी काही मतदार यंत्रात बिघाड झालेला आहे? निवडणूक आयोगाच्या कर्मचाऱ्यांकडून काय माहिती येते का?
गिरीश, सोलापुरातलं विजापूर रोड येथील जागृती विद्या मंदिर या मतदान केंद्रामधल्या एक मतदान केंद्रामधील एक मशीन बंद पडलेलं आहे आणि त्याच ठिकाणी सुशीलकुमार शिंदे यांनी सुद्धा आता मतदान करून गेले. त्याच्या शेजारच्या मतदान केंद्रामध्ये सुशीलकुमार शिंदे यांनी मतदान करून नुकतंच गेलेले आहेत. पण दुसऱ्या बाजूची एक मतदान केंद्र आहे, त्या मतदान केंद्रामधली मतपेटी जी आहे, मतदान मशीन आहे, ती ईव्हीएम मशीन बंद पडलेली आहे. प्रशासनाची धावपळ सुरू झालेली आहे आणि प्रशासन आता त्या मशीनच्या बाबतीत दुरुस्ती करणं किंवा दुसरी मशीन घेणं त्याच्यामध्ये त्यांची धावपळ सुरू झालेली आहे आणि प्रशासन सध्या तरी माहिती देत नाही, पण मतदार अजूनही मतदान केंद्राबाहेर राखून उभे आहेत.
संजय, या केंद्राबाहेर साधारणतः किती मतदार उभे आहेत?
एक 50 ते 60 मतदार असे उभे आहेत सध्या तरी तिथे. आणि जी परगावून सकाळी आलेले आहेत, जी सकाळ सकाळ सिद्धेश्वरवरून काय खास मतदानासाठी आलेले काही मतदार आहेत, ते तिथे उभारलेले आहेत. गिरीश,
तुम्ही सांगताय संजय की काही वेळापूर्वी सुशीलकुमार शिंदे यांनी ज्या ठिकाणी मतदान केलं त्याच्या जवळच हे केंद्र आहे का?
शेजारचंच मतदान केंद्र आहे 218 आणि ते मतदान केंद्रामधली ती ईव्हीएम मशीन बंद पडलेली आहे. शिंदेनी जिथं मतदान केलं ती मशीन चालू होती, पण शेजारचीच मशीन बंद पडल्यामुळं हे नागरिकांना ताटकळत उभा राहावं लागतं.
आता निवडणूक कर्मचाऱ्यांकडनं काय सांगण्यात येतंय, काय यंत्र बदलण्यात येतंय का, काय हालचाली सुरू आहेत?
मशीन प्रशासन धावपळ करतंय, मशीन दुरुस्त करण्यासाठी किंवा दुसरं मशीन बदलण्यासाठी प्रशासन धावपळ करतंय आणि ते बोलायला तयार नाहीये.
संजय, तुम्ही सविस्तर माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.